हा सोन्याच्या ताटात चांदीच्या पाटावर मोत्याचा घास तुला भरविते म्हणजे मिस्टर भ्रष्टाचार मुक्त लढ्याचे नेते फडणवीस हे त्या सगळ्या सदस्यांना मोत्याचा घास भरवतात ते चित्र काल, काल ज्या पद्धतीनं देशभरातल्या अंधा समितीच्या अध्यक्षांच्या कार्यक्रमात मिरवत होता हा या महाराष्ट्राला कलंक आहे आणि फडणवीस यांच्या कारकिर्दीला कला एकच मराठीतला विषय आहे समितीची बैठक नुकतीच पार पडली त्यात राजेशाही थाट दिसून आला होते आमदार खासदार किंवा मंत्री किंवा त्यांना महाराष्ट्राची गाड्या असतील महाराष्ट्राच्या अंदाज समितीचे जे अध्यक्ष आहेत अर्जुन खोतकर यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहे तुम्हाला माहितस धुळ्याच्या विश्रामगृहात जी मोठी रक्कम पकडली आणि त्याआधी दहा कोटी रुपये जाळण्याला गेले हे आमच्या अंदाज समितीचे कॅरेक्टर आहे चरित्र आहे त्याच्यामुळे त्यांना ही शान शेवटी चैनबाजी ती चटक लागली खरं म्हणजे त्या अंदाज समितीच्या बैठकीला हे संशयास्पद अंदाज समितीच्या अध्यक्षांना बसाला दिलं पाहिजे त्यांच्यावर कारवाई सुरू आहे पण तुम्ही त्यांना त्यांच्या नेतृत्वाखाली सगळ्या सदस्यांना देशभरातून आलेल्या नशीब सोन्याचा चमचा नाही दिला चांदीच्या ताटामध्ये हा सोन्याच्या ताटात चांदीच्या पाटावर मोत्याचा घास तुला भरविते हा म्हणजे मिस्टर भ्रष्टाचार मुक्त लढ्याचे नेते फडणवीस हे त्या सगळ्या सदस्यांना मोत्याचा घास भरवतात हे चित्र आम्ही फक्त काल पाहिलं मध्यंतरी तुम्ही फडणवीसांना पत्रही लिहिलं होतं की धुळ्यामध्ये जो प्रकार घडण्याची रक्कम जमा केली त्यावर कुठलीही कारवाई काहीच नाही कारण स्वतः हे राज्य करते हे या लुटीच्या वाटेकरी आहेत त्याशिवाय गप्प बसणार नाही आहेत आणि असा भ्रष्ट आंतर समितीचा अध्यक्ष काल ज्या पद्धतीनं देशभरातल्या अंता समितीच्या अध्यक्षांच्या कार्यक्रमात मिरवत होता हा या महाराष्ट्राला कलंक आहे आणि फडणवीस यांच्या कारकिर्दीला कलंक <laughs> आहे मैंने बताया हिंद्रोदय सम्राट बाला साहब ठाकरे जी का नाम बार बार लेते हैं मोदी जी लेते हैं फडनवीस जी लेते हैं मिस्टर लेते हैं बाला ठाकरे हमारे हैं और शिवसेना हम लोग बाला ठाकरे से विचारधारा से दूर हटकर कुछ और भटक रहे हैं भाई उनका फोटो निकालिए आप जो संविधान दिन मना रहे हो ना वो नौटंकी आपको याद दिलाना चाहता हूँ बाला साहब ठाकरे ने इंदिरा गांधी का पूरा समर्थन किया था बाला साहब ठाकरे ने आपत्काल इमरजेंसी आणि बाणी का पूरा समर्थन किया था या अगर आपको मालूम नहीं होगा तो पूरा इतिहास जान लीजिए उस वक्त बाला साहब ठाकरे जी के आपत्काल के बारे में क्या राय थी आपको कुछ पता ही नहीं है बाला साहब के बारे में चलो थैंक यू